द्राक्षे काढली होती मागच्या वेळेत, तुम्ही बघितलं असेल आपण न्यायला काढलेली, ती आता पॅक करून घेतलेत मी चार बॉक्स. ते रहिमतपूर अजून बारा किलोमीटर आहे आणि दीड वाजले, तर अर्धा अर्धा एक तास थांबूया, एक तास नाही अर्धा. मित्रांनो स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी निघालो परत पुण्याला, कारण बाग घालवायला आलो होतो. तर दोन दिवस बाग गेली आपली. तर तुम्हाला दाखवलंच मागच्या व्हिडिओजमध्ये कसं आपण पाठवला माल, ट्रक आहे. तर आज मी निघालो परत. आत्ता तयारी झाली आहे माझी. सकाळचे किती वाजलेत, नऊ वाजून दहा मिनटं झाले. तर आता मी निघालो आहे. तर यावेळी मी एकटाच चाललो आहे, कारण अश्वथ आणि विजया थोडे थांबणार आहेत. अश्वथच्या मामाकडे गेले. अश्वथ आणि विजया थोडे दिवस थांबणार आहेत. अश्वथ मामाकडे गेला आहे, तर तिकडेच थांबणार थोडे दिवस. परत येणार आहे आपण थोड्या दिवसांनी त्यांना न्यायला परत. तर आज मी एकटाच चाललो आहे आणि आता तयारी वगैरे झाली आहे आणि आता आपण परतीचा प्रवास पुण्याला सुरू करणार आहे. तर आपण बाग घालवली, आता जर थोडा आराम झाला आहे. दादा पण नाही आहेत आज, दादा पण थोडं फिरायला गेलेत. तर <laughs> बाग गेल्यावर थोडंसं त्यांना पण आराम पाहिजे असते, मग त्यामुळे ते पण नाहीत आज. मग आई आणि मी दोघंच आहे. गेली आपली, आता निवांत झालं आहे. तर इकडे दाखवतो मी तुम्हाला बाग गेल्यावरचा सीन कसा आहे. आणि आपण आता बॅगा वगैरे भरलेत, मी आवरले, फक्त आता बॅगा ठेवायच्यात आणि आपण आता प्रवासाला सुरुवात करणार आहे. हे बघा, आता हे कागद वगैरे पडलेत ना सगळे, हे सगळे गोळा करून परत नीट म्हणजे साफ करायला लागते कागद वगैरे. हे मोठे मोठे गोळा करायचे. आणि हे बघा आता काही नाही, माल सगळा मोकळा झाला आहे बाग असा आहे. तर गाडा वगैरे ते आहेत ते सगळं नीट ठेवायचं, मग परत पुढच्या वर्षी आणि लागते ना, त्यामुळं. मग आता इकडे परत आई जरा इथे पाणी पाजून घेणार आहे. दादा नाही तोपर्यंत येणार आहेत, दादा येणार आहेत संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळी येतील. तर तोपर्यंत म्हणलं मग आपल्याला आता थांबायला येणार नाही, कारण आता ऑफिस पण आहे उद्यापासून. तर म्हणलं आज निघायला पाहिजे, तर आज निघूया. आणि गाडीत आता आपल्या द्राक्षाची बॉक्स वगैरे भरले होते ते ठेवूया, कारण मित्रांना थोडं द्यायचं आहे. आणि आपला आजचा प्रवास मग सुरू करूया. चला आवरले. हे बघा, ही आपण द्राक्षे काढली होती मागच्या वेळेत, तुम्ही बघितलं असेल आपण न्यायला काढलेली, ती आता पॅक करून घेतलेत मी चार बॉक्स. तर ते आता आपल्याला पुण्यात मित्रांना द्यायचं आहे. बाकी मग काय लई सामान नाही, मोठी बॅग नाही आहे, फक्त ही लॅपटॉपची आपली बॅग आणि हे थोडं सामान आहे, भाजी वगैरे घेतले.
कारण थोडं सामान आहे एकट्यासाठी, मग काय थोडं थोडंच घेतलं. बाकी आता गाडी मी जरा पुसून ठेवली, आता आपण निघूया. आता वाजलेत आपल्याला बघूया किती, नऊ एकवीस झाले दिसत ते का, हां दिसते, नऊ एकवीस झाले आणि निघूया आता. आता प्रवासाला सुरुवात केली मी आणि आता आपण निघालो आहे. एक साडेनऊ वाजता आपण प्रवास चालू केला आहे. तर आपण बघूया आता किती वेळात पोहोचते. आज काय आपण कडेपूर रोडच घेणार आहे, त्यामुळं जास्त डिटेलमध्ये नाही दाखवत, कारण मागच्या व्हिडिओत मी डिटेलमध्ये रोड दाखवला आहे तो. तर आज मी काय करतोय जाता जाता तेच फक्त दाखवणार आहे आणि मध्ये आधी कुठे पोचल्यावर तेवढा अपडेट देईल, कारण रोडचा अपडेट मी मागच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिला आहे, तर त्यामुळं. आणि आज आपण एकटाच आहे, सोलो ट्रिप चालू आहे. अश्वथ आणि विजय तर नाही आहे, कारण दरवेळी इथे तुम्ही बघितलं असेल <laughs> अश्वथ थांबलेला असते. तर आज आपण एकटाच आहे, तर मोकळं मोकळं वाटतं एकदम नाही का, कारण सवय आहे कायम ना गाडीत असतो तो, कुठं पण जाताना, या फक्त पुण्याला येताना जातानाच नाही, गावात पण थोडं जायचं असलं ना <laughs> तर सोबतच असते माझ्या, इथं वालेलं असते. तर आज एकटाच आहे आणि ठीक आहे, थोड्या दिवसांनी परत आपण त्यांना न्यायला येणारच आहे. तर आपण आता निघूया आणि आपला प्रवासाला आता सुरुवात झाली. गावच्या थोडं अलीकडे आलो आहे, तर मी म्हणतो थोडं पेट्रोल टाकून घेऊया, कारण आपल्याकडे पेट्रोल आहे तसं, पण जर तसंच गेलं तर मग साताऱ्याच्या आसपास परत टाकायला लागेल. तर मी म्हणतो आता आपल्या इथं आपला कायमचा पेट्रोल पंप आहे, एच पीचाच आहे, इथे नवीन झाला आहे, तर इथं टाकून घेऊया आणि मगच पुढे जाऊया. म्हणजे एकदा पेट्रोल गाडीत फुल झालं ना मग काय जास्त टेन्शनचं काम नाही, म्हणजे कारण खरंच कसं होतं मग अंतर किती राहिलं, अंतर किती राहिलं, डिस्टन्स किती राहिलं बघायला लागते आणि पेट्रोल पंप भेटेल का नाही भेटेल का नाही असं होतं. त्यापेक्षा आपण आधी टाकून घेऊया थोडं, म्हणजे आपण परत दिवसभर टाकायची गरज नाही पडत. पेट्रोल टाकून झाले तर आता आपल्याला टेन्शन आहे, आपण आता डायरेक्ट घरापर्यंत आरामात जाऊ शकतो. कारण कसं होतं ना, पेट्रोल नसेल तर मग उगाच सारखं बघत बसायला लागतं किती डिस्टन्स राहिला, पेट्रोल पंप कुठे. तर आता झालं आपलं पेट्रोल भरून आणि आता आपण थेट प्रवास परत आणि चालू केला, हायवेला आलो आहे. आता वाजले नऊ चाळीस आणि आता आपण निघालोय पुढे.
आता आपण तुळशी फाट्याच्या पुढं आलो आहे. आता इथून आपल्याला एक राईड घ्यायचा आहे, जो सर आपल्याला नेणार आहे पुसेसावळीला, म्हणजे कडेपूरवरनं पुसेसावळीला जाते पुढे. तर आता इथं आपण राईटपर्यंत आलो आहे. इथं आता एक दोन किलोमीटरमध्येच राईट आहे. तिथून मग छोटा रोड लागणार, म्हणजे छोटा म्हणजे एवढा पण छोटा नाही आहे, सिंगल लेन रोड आहे, पण पुसेसावळीपर्यंत आहे. तिथनं परत मग डबल लेन परत चालू होईल. तर आता आपण इथून एक राईट घेणार आहे आणि आतला रोड आपण आतला कंटिन्यू करणार आहे. कारण आधी आपण आहे ना सरळ इथनं क कराडला जात होतो, कराडवरनं परत एन एच एटी फोर्टी एट घेऊन राईट आपण साताऱ्याला जात होतो. पण आता आपण कसं करतोय, कडेपूरवरनं सरळ पुसेसावळीवरनं रेमतपूरवरनं डायरेक्ट साताऱ्यात जातोय. असं आपण मध्ये एक दोनदा केलं आहे आणि मागच्या व्हिडिओत मी डिटेलमध्ये दाखवलं आहे. तर आपण तोच रोड घेणार आता आणि आपला प्रवास कंटिन्यू करणार आहे. आता इथे पुढेच आहे ना, इथून राईट आहे. साडेदहा वाजले आणि आत्ता आपण वांगी क्रॉस केले आणि वांगीच्या थोडंसं पुढे आले आणि आता आपल्याला अजून कडेपूर क्रॉस करायचं आहे. तर कडेपूरला अजून एक पंधरा वीस मिनटं लागतील मला वाटतंय. थोडं रोडचं काम पण चालू आहे, त्यामुळे थोडंसं मध्ये आधी रोड खराब आहे, पण बऱ्यापैकी रोड बनला आहे हा, त्यामुळं आपलं स्पीड पण चांगलं मेंटेन होते. आणि आता सकाळ असल्यामुळं आहे ना अजून एवढे ट्रक नाही आहेत ऊसाचे, त्यामुळं ट्रॅक्टर आणि ट्रक, त्यामुळं थोडंसं बरं आहे. तर आता चालू आहे आपला प्रवास. पावणे अकरा वाजले आणि आपण आत्ता कडेपूर क्रॉस केले. तिथनं पुढे आले, एक दोन मिनटं पुढे आले आणि मग मी आत्ता शूट करतोय. तर आत्ता प्रवास सुरू आहे अजून, आपण अजून छोट्या रोडलाच आहे. आता आपण पुढे पुसेसावळीला जाऊन मिळणार आणि पुसेसावळीमधनं मग मोठा रोड लागतो आपल्याला, जो तिकडनं विट्याकडनं येतो तो, तर तो पण आपल्याला लागेल आता पुसेसावळीत. तर सध्या तर आपण छोट्या रोडनेच कंटिन्यू केलं आहे आणि सिंगल लेन रोड आहे, पण डांबरीचा रोड आहे आणि स्पीड पण चांगलं मेंटेन होते सकाळ असल्यामुळं, कारण अजून ऊसाचे ट्रक वगैरे नाहीत, बरं वाटतंय. तर आता चालू आहे आपला प्रवास. तर थोडंसं मी म्हणतोय थोडंसं आता पुढे गेलो ना, एक पाच दहा मिनटाचा ब्रेक घेऊया, थोडं पाय मोकळे करूया. तर बघूया आता थोडं पुढे जाऊया आणि कुठे थांबते बघूया आता. आणि मी एक पाच दहा मिनटं पाय मोकळे करूया आणि मग पुढे मग कंटिन्यू करूया.
अकरा सत्तावीस झाले, तर आपण इथं थोडा ब्रेक घेतला आहे. एक चहा वगैरे पिऊया पाच दहा मिनटं. इथनं अजून रहिमतपूर आहे ना बारा किलोमीटर दाखवते आणि इथनं एक छोटा घाट पण क्रॉस होतो. इथं त्रिमली गाव आहे, तर तिच्या आसपासच मी थांबलो इथं थोडं एक पंधरा वीस मिनटं थांबूया आणि मग आपण कंटिन्यू करूया. तर आत्ता मस्त आहे इथे स्पॉट, एकदम चौकच आहे इथे. तर इथं मी मागच्या वेळी जाताना म्हणलेले थांबूया थोडा, तर आता थांबलो आहे आणि थोडा ब्रेक वगैरे घेऊया आणि मग कंटिन्यू करूया. चला आपला ब्रेक झाला आता, तर निघूया. एक पंधरा वीस मिनटं ब्रेक घेतला, पावणे बारा झाले, तर निघूया आता. तर इथे बोर्ड आहे बघा, सगळ्यात वरती लिहिलं रहिमतपूर अजून बारा किलोमीटर आहे आणि औंध म्हणून गाव आहे ते इकडे चार किलोमीटर आहे इथनं आतमध्ये फाट्याला. तर इथनं आता थोडं पुढे गेलं ना तर इथनं छोटा घाट आहे आणि तिथनं मग पुढे आपण रहिमतपूरकडे जातो. तर झाला आपला ब्रेक, आता अकरा पंचेचाळीस झाले. तर बघूया आपण सातारा पण कितीला पोहोचतोय. आणि साताऱ्यात आत्ता आपण नाही थांबणार आहे, कारण अश्वत असल्यावर वगैरे आपण साताऱ्यात ब्रेक घेतोय थोडं, म्हणजे मानसला वगैरे. पण आज मी साताऱ्यात नाही थांबणार आहे, तर थोडं पुढे जाऊन मग आपण आरामात थांबूया. अजून एक दोन तास चालू आहे गाडी आणि मग आरामात सातारा वगैरे क्रॉस करूया आणि थोडं पुढे जाऊया आणि मगच ब्रेक घेऊया, कारण आत्ता आपला ब्रेक झाला तर लगेच आणि अर्ध्या तासात ब्रेक घ्यायला काय सेन्स नाही म्हणत. तर थोडं पुढे जाऊया, अंतर कमी करूया आणि मग बघूया आपण कसं कसं पुढे थांबतोय. तर आता पहिल्यांदा हा रहिमतपूर आणि सातारापर्यंत जाऊया आणि एन एच फोर्टी एट घेऊया आणि तिथनं मग आपला पुण्याचा प्रवास कंटिन्यू करूया. तर निघाले आता, झाला आपला ब्रेक वगैरे. बारा छत्तीस झाले आणि आत्ता आपण सातारा क्रॉस करतोय. तर मस्त आपण टाईम कवर केला आहे, म्हणजे डिस्टन्स कवर केला आहे. नऊ वीस नऊ पंचवीसपर्यंत आपण घरात होतो आणि जवळजवळ तीन तासामध्ये ब्रेक घेऊन आपण साताऱ्यात आलो आहे. सातारा आता क्रॉस करतोय. तर आता मी थांबणार नाही आहे साताऱ्यात, कारण आपण दरवेळी साताऱ्यातच ब्रेक घेतोय जाताना येताना, कारण अश्वत असतो त्यामुळं. पण आज एकटाच आहे, तर मी म्हणतो अजून थोडं अंतर कमी करूया, मग पुढे कुठेतरी मग शिरवळच्या आसपास किंवा थोडंसं त्याच्या अलीकडेच मग जेव्हा आपल्याला वाटेल की थोडं ब्रेकची गरज आहे तेव्हा घेऊ, नाहीतर आपण सरळ अंतर कमी करू. अजून एकशे नऊ किलोमीटर आहे pune इथनं, तर आपण कंटिन्यूच करूया आणि आपला मग प्रवास सुरू आहे आणि आपला अंतर आता कमी कमी होत आहे. तर आता सुरू आहे प्रवास, तर बघूया आपण कुठे थांबतोय आता. तर थोडंसं अंतर कमी करूया.
आपण आता खंबाटकी बोगदा क्रॉस करतोय. तर आणि एक अर्धा पाऊण तास चालूया आणि मग बघूया कुठं ब्रेक घ्यायचा. तर आता खंबाटकी घाटा खंबाटकी बोगद्यापर्यंत आलो आहे. तर इथून आता आपला प्रवास सुरू आहे. दीड वाजले, तर म्हणलं थोडा ब्रेक घेऊया. आता इथं सद्गुरू आहे, इथंच थांबलो आहे. जास्त गर्दी नाही आहे, थोडा वेळ थांबूया आणि गाडीला पण जरा ब्रेक देऊया. तर मी म्हणतोय सिम्पल खाईल मी, जास्त हेवी नाही खाणार आहे. दाल तडका आणि जिरा राईस वगैरे खाऊया, बघूया, आणि थोडं वॉशरूम वगैरे यूज करूया. तर याच्यानंतर मग आपण डायरेक्ट घरीच जाणार आहे. तर म्हणलं थोडं खाऊनच जाऊया, कारण आज विजया नाही आहे, गेल्या गेल्या काय आपल्याला भेटणार नाही आहे जेवायला. तर दीड वाजले, तर अर्धा अर्धा एक तास थांबूया, एक तास नाही, अर्धा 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 तास वगैरे थांबूया, ब्रेक घेऊया थोडा आणि मग आपली जर्नी कंटिन्यू करूया. तर थोडा वेळ थांबूया, ब्रेक पण घेऊया, गाडीला पण जरा ब्रेक देऊया आणि जरा लंच करून घेऊया. असं हायवेलाच आहे, तर इथे गाडी पार्क केली मी. इथनं आता आपण जरा लंच करूया, ब्रेक घेऊया. पाय दुखायला लागले आज, खूप जास्तच चालवली असं वाटायला लागले. चला, तर इथे आपण दाल तडका आणि जिरा राईस घेतलं सिम्पल. तर आता खाऊन घेऊया आणि पटकन जेवण करून घेऊया, भूक लागली. तर लंच झाला आपला, सव्वा दोन झाले, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस मिनटं झालं थांबलं. तर आता झाला आपला लंच, मस्त जरा दाल तडका ज्या आणि जिरा राईस झाला. तर आता आपण कंटिन्यू परत हायवेला लागूया आणि आपला प्रवास कंटिन्यू करूया. ऊन भरपूर लागते, तर आपण आता पटकन परत रोडला लागूया आणि मला वाटतंय एक सव्वा तासात आपण पोहोचेल. एक सव्वा तासात घरी जाऊया. ऊन आता वाढलंय भरपूर. चला, तर साडेतीन वाजले, आत्ता पोचलो मी घरी. थोडं ट्रॅफिक होतं आतमध्ये आल्यावर. तर हा होता आपला आजचा प्रवास घराकडून पुण्याचा. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. आता वरती जाऊन थोडं सफाई वगैरे करायला लागेल. तर इथंपर्यंत बत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.